नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या Sharvidk यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मंडळी, आज सकाळीच आपण गावी आलो आहोत. रात्री बसलो तर ट्रेननी, सकाळी लेट झालं यायला, आठ वाजले घरी यायला. तर आता आपण घरी पोचलो आहोत. पण आता घरची आज करायची आहे आपणाला साफसफाई, कारण आपणाला जायचं आहे चिंचणीला मायाक्का देवीच्या यात्रेला.
साफसफाई.
चल तुम्हाला सर्व दाखवतो आज आमची साफसफाई सर्व ब्लॉगमध्ये या दाखवतो. दिदू, सर्व कपडे घेऊन गेला?
हो.
आज आज आमच्या टाकीला जी मोटर जोडलेली आहे ती खराब झाली आहे, त्याच्यामुळे आज कपडे धुण्यासाठी आम्ही मोटर चालू केलेली आहे. त्यामुळे सर्व कपडे आपण आता मोटर जिथं चालू केलेले आहे, पाणी जिथं चालू केलं आहे तिथं घेऊन गेलेलो आहे. चला तर दाखवतो तुम्हाला सर्व कपडे. आणि आमच्या मॅडम आणि बहिणाबाई दोघी कपडे धुत आहेत. शार्वी चल सर्व तू
लिंबू काढायचा मला मी पिशवी घेऊन येतो.
शार्वीला लिंबू काढायचे आहेत, कारण आपण या आपल्या झाडांना पाणी दिलेलं आहे, पाणी द्यायचं चालू आहे, त्यामुळे लिंबू पाण्यामध्ये भिजतील, त्याच्यासाठी सर्व लिंबू काढायचे आहेत. शार्वीला आणि दिदूला लिंबू काढायला सांगितलेले आहेत. हे बघा, मोठी मोठी लिंबू पडलेले आहेत, आपणाला मुंबईला जाताना घेऊन जायला कामी येतील, त्यासाठी दिदू.
आ पप्पा.
आणि हे बघा, तुम्ही दोघी सर्व हे लिंबू गोळा करून घ्या.
मी उतरणार, मी उतरणार. हा तू चल.
भांडण न करता दोघी जण हे करायचं, सर्व जमा करून या थैलीमध्ये ठेवा.
हा
तोवर आम्ही तिकडे कपडे धुतोय. अजून आमची आंघोळी झालेली नाही, कारण कपडे धुताना तर असंही भिजणारच आहे. त्याच्यामुळे चला पहिले सर्व कपडे धुवून घेऊयात, त्यांना मदत करू लागतो थोडी, कारण सर्व कपडे मोठे आहेत सर्व.
स्टार्ट.
तर चला जाऊ आपण जिथे कपडे धुत आहेत दोघी तिकडे. पण पहिले एक पातेलं राहिलेलं आहे आपलं मोठंवालं, ते घेऊन येतो, मग जाऊया.
मम्मी पप्पा तिकडे, मम्मी पप्पा आणि आतू तिकडे कपडे धुवत आहे, तवर आम्ही इथे लिंबू गोळा करून घेतो. चला
चला चला पटपट करून घ्या.
हा पप्पा.
हे बघ, मी घेऊन जातो आता हे पातेलं, त्यांना तिथे पाहिजे. निरम्याचं पाणी केलेलं आहे, सर्व पाणी मस्त कपडे भिजून घेऊया याच्यामध्ये. हॅलो, बघा आवाजवर आवाज देतेस मला कधीपासून. कुठं? हा
स्टार्ट.
धर. हे बघा, एवढे धुवायचे आहेत, अजून घरामध्ये खूप बाकी आहेत. आपल्या विहिरीचं मोटरचं पाणी आहे, त्याच्यामुळे
टाका.
पटपट होणार आहेत आपली कामं आज.
हे तू मातीत टाकले.
थोडं पाणी नाही थोडं पहिले का.
हा, इकडे बघा.
हा ठेव.
इथं ठेवू द्या होत्या बरोबर. आता काय आपण ठेवू द्या. आडवं जाऊ नका पाणी येते अंगावर. बघा, दिसतंय तसं मी सांगत होतो.
भिजू दे,
मी काय मी काय सरळ करा.
अहो, आतून आंघोळ केली होती ती सगळी आमची भिजून.
तुला अजून आंघोळ करायची.
धर पटपट.
ती काय जायचे कपडे कोणी झाडा लावा.
नाही थोडं थोडं येते पिळायला, तेवढं पिळून घे, वाळायला.
म्हणजे बिचारी काय म्हणते, मी पडत इकडं.
इकडे या.
बोलती.
शरू अडकलेली आहे तिथं पाण्याच्या ह्याच्यामध्ये.
चार इथं झाडांना पाणी द्यायचं चालू आहे, पण शरू अडकली मध्येच.
झाडांना झाडांना पाणी द्यायचं चालू आहे.
आता आम्ही मोटर चालू केले म्हणून तिकडून सुद्धा पाणी येतं, सगळीकडून पाणीच पाणी झाले आहेत आणि शरू मध्येच अडकून बसले आहे.
तो पाणी
चला.
लय होतो ना तिकडं फुटल टाकणार
म्हणून म्हणते.
ती एक इकडे हे आढळलं.
चला, शरू आता निघली बाहेर. शरू या ग बाबू पटापट. चला चमक चल चमक चल.
अजून ते ठेवून दे कुठे साईडला, पडशील तू, घेऊन पडशील.
पाण्यातनं काढून आणलेला आहे. चला आपण मोटरेकडे जाऊया. अरे
गोळा करून ठेव ना तुला.
स्टार्ट.
निरमेच्या पाण्यामध्ये सर्व कपडे तुडवायचे चालू आहेत. बहिणाबाईन बघा आंघोळ केलेली, पूर्ण भिजली. आम्ही अजून आंघोळ नाही केली. हे बघ शारी, बघ शारी येऊ.
नसा
हा बस झालं, चला.
टाका कपडे.
हा बघ बघ कपडा बघ,
ती कपडे द्या इकडं, ती कपडे द्या इकडं, ती कपडे, ती कपडे द्या, कपडे द्या.
झालं काय? हा कर ना साईडला सर्व.
स्वेटर घाण झालं ना आपलं.
हे बघ,
आभाळ यायला लागले अजून.
आज आपली साफसफाई झाली की उद्या आपल्या सवासणीचा कार्यक्रम आहे. हे बघा आपलं शेत, आपल्या शेतामध्ये आलेलं आहे हुरडा. हुरडा पार्टी आपण करणार आहोत. लवकरच तुम्हाला हुरडा पार्टीचा व्लॉग येईल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्वेटर राहिला आणि
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण या व्हिडिओमध्ये अजून काही बरंच आहे.
हे धरा ना साबण तुमची.
भांडी असं त्या घरातलं झाड आहे.
पाणी
हा
पाणी कुठं गेले?
तिकडे खाली चाललंय, अर्धा अर्ध सोडले वाटतं.
दारात
लास्टला खाली आहे का काय? हा फायनली आपले सर्व कपडे धुवून झालेले आहेत. बघताना थोडे कपडे होते, पण धुताना कळले किती कपडे आहेत घरात. दमला का दोघी?
मग काय,
<laughs>
चहा प्यायचा आहे अजून आमचा. बारा वाजले असते.
हो होय, आठ वाजता आम्ही मुंबईवरून आलो आलो तसंच कामाला लागलो होतो. ते बघा घरावरती सर्व कपडे टाकलेले आहेत असे. आम्ही सगळे उन्हाळ्यात येतो तेव्हा कपडे कमी पडतात आणि आत्ता बघितलं तर एवढे दुनियावरचे कपडे होते. सारिका काय काय वाटतंय, मज्जा येते का?
काय नाही. होय, अजून भांडी काढावी.
अजून भांडी ही अर्धीच झाली साफसफाई,
भांडी घरातलं सगळं अजून.
अजून अर्धे बाकी आहे. सुकू घालायला जागा नाही, वाळत टाकायला जागा कमी पडायला लागला, एवढे कपडे आहेत. चला एक काम अर्ध झालेलं आहे आपलं. आता आपण आंघोळ करून फ्रेश होऊ, मग जेवण करू डायरेक्ट, आता नाश्ता न करता, आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं करू. उद्याची तयारी करायची आहे.
सुवास नाही देऊ आमच्याकडे.
हम्म. चला तर मंडळी फ्रेश झालेलो आहे. मस्त अशी आंघोळ केली मी आणि शार्वी, दिदू सगळ्यांची आंघोळ झालेली आहे. पण आम्ही आंघोळ करतोय तोवर इकडे या दोघी पटपट आटपून बघा कशा जेवण करतायत. दोघींनाही लागल्यात भुका.
या जेवायला.
हम्म, काय बनवलंय आज?
शेवग्या शेंग.
शेवग्याची शेंग, बाजरीची भाकर, मस्त असा बेत आहे.
कपडे धुवून दमला काय? हा नाही अजून हे बघा इकडे एवढे बाकी आहे ते भांडी, सगळं किचन हे सगळं हे बघा एवढे वरती अजून एवढं सगळं बाकी आहे. आणि साफसफाई, पंखा वगैरे सगळं. चला मी पण करतो जेवण, भेटू साफसफाई करताना. आता शरू जेवली तू?
पैसे पैसे तर असते.
काय खाल्लंस? काय फरसान?
हा.
ते बघ म्याव काय म्हणते, म्यावला दे की. झाली का सर्व भांडी खाली काढून?
नाही पप्पा, अजून आहेत थोडे थोडे.
हे काय सर्व काढलेत तर की सर्व?
हा,
इकडचे काढले, इकडचे बाकी आहेत थोडे, वरचे बाकी आहेत.
अच्छा दिदू,
मी मम मी मम्मीला मदत करत आहे.
हो तू आत्तू आणि मम्मा सगळे मिळून पटपट भांडी घासून घ्या. किती भांडे मांडलेत बघू बाहेर. अरे बापरे. शार्वी काय करतेस? झाडू मारते? तू पण साफसफाई करू लागते काय? हा काय आई काय करते?
कशाला माझा फोटो काढायला बाबा?
फोटो नाही दिदू, एक एक घे. थांब मी घेऊन लागतो, थांब मी घेऊन जातो सगळं बाहेर. थांब ठेवून देतो सगळं बाहेर, मग तुम्ही घासून मस्त स्वच्छ करून ठेवा. शार्वीकडे एक दे. हम्म व्हेरी गुड.
ते डायरेक्ट सांगतो जाऊन सर तिकडे लांब लांब बाहेर बाहेर येत राहू तिकडे.
शार्वी, दिदू तू काय करतेस?
मी भांडी मांडते तिकडे.
अच्छा, जे मम्मा धुईल ते जे घेऊन जातेस काय मांडायला?
हा.
Okay, very good. सर्व भांडी घरात जेवढी होती तेवढी काढून आणलेली आहेत, सर्व घासायची चालू आहेत. सारिका सर्व भांडी घासत आहे आतमध्ये. आत तू काय करते? साफ क्लिनिंग करते काय? अच्छा, आतमध्ये पंखा वगैरे ते पुसायचं चालू आहे. मी पण जाऊन थोडी आतमध्ये मदत करतो. चिंचणी मायका देवीला जाताना सर्व साफसफाई करतो आम्ही. कोणी करतं कोणी नाही करत, पण आम्ही सर्व साफसफाई करतो. त्याच्यानंतर मायका देवीच्या सवासणी असतात आमच्या घरी.
सवासणी झाल्या की मग आम्ही चिंचणीला जातो मायाक्का देवीच्या यात्रेसाठी.
ना मम्मा तू
खूप छान असं हे सर्व कार्य असतं.
मोठे
कधीपर्यंत होईल भांडी घासून आज?
माहित नाही.
सकाळी कपडे बारा वाजेपर्यंत धुवून झालेले आहेत, आठ वाजल्यापासून. आता बघूया भांडी कधीपर्यंत होते. क्लिनिंग करतायत तोवर आपण आतमधील थोडे साफसफाई करून घेऊयात. चला तर थोडे फॅन वगैरे, वरची जाळी वगैरे लागलेली सर्व साफसफाई करून घेऊयात, म्हणजे कसं पटपट होईल. तुम्हाला मदत करू लागणार ना शार्वी? नाही, मग कोणाला? मम्माला आणि दिदू?
मी करणार नाही.
अच्छा, दोघांनाही. Very good. चला, व्हिडिओ जास्ती मोठा नाही करत. आज आपली साफसफाई सर्व करणार आहे. त्याच्यानंतर
सांगोलच्या जत्रेला जायचं आहे.
कुठे
सांगोलच्या जत्रेला
सांगोलच्या यात्रेला जायचं आहे, ते पण कधी?
आमच्या आमच्या तालुक्याची यात्रा चालू आहे, अंबिका देवीची यात्रा चालू आहे.
लगेच चिंच सारखं चालू.
ह्या वर्षी आम्ही मुंबईवरून लवकर आलो आहे, त्यामुळे आम्हाला सांगोलची यात्रा भेटेल वाटतं यावर्षी. बघू, सर्व लवकर झालं काम आजचं साफसफाईचं तर आम्ही संध्याकाळी सर्वजण जाणार आहोत.
संध्याकाळी जायचंय ना आपल्याला.
हा, संध्याकाळी जायचंय पप्पा.
तेच तुम्ही पटपट करून घ्या कामं, मग जाऊ संध्याकाळी.
हा.
चला बघू, जर संध्याकाळी गेलो तर सांगोलच्या यात्रेचाही vlog बनवू आपण. चला, मी जाऊन थोडी आतमध्ये मदत करतो. बाहेर दिदू आणि शार्वी मम्मीला मदत करताय तिच्या, त्यामुळे मी जातो आतमध्ये आणि मी माझ्या बहिणीला करतो आतमध्ये जाऊन मदत.
मी माझ्या बहिणीला करतो
चला शार्वीन बघा
सर्वांचे.
काय लावलेस हे बघा, घासलेल्याची कशी लाईन लावली
अरे यार, तसं नको ठेवू, आडवे ठेव ना.
कळशांच्या. अशा उभ्या नका ठेवू, अशा आडव्या ठेवा की. बाकीची भांडी आता एवढी आहेत ना, मग ठेवायला आपल्याला सोपं जाईल.
म्हणजे
अशी लाईन लावा, अशी आडवी.
उभी ना,
ही उभी झाली ना, आता आडवी अशी. हम्म हम्म बरं असू दे, ठीक आहे.
त्याला उभी म्हण.
उभी तर उभी, तुम्हाला जसं जमतंय तसं करा. पाठी घ्या, पाठी घ्या, लास्ट लास्टला. हम्म बरं घ्या, तिथूनच घ्या, सर्व लावून घ्या.
अण्णांनी मला आईस्क्रीम आणले होते आणि आणि मी इकडे भांडी बांधले आहेत. मम्मीनी घासून दिले व मी मांडत गेली.
दिदू,
हा पप्पा.
भांडी झाले सर्व?
हो पप्पा.
अच्छा, आपण हे आता जाळून घेऊया.
ओके.
आता तुझं झालं का बघा आतमध्ये बेड फुटून सगळं ते करून खालचं सगळं करून बघा जर आले का?
हो. नाही, अजून करते.
बाकी चालू आहे.
हो.
सोपं बिपं काढून सगळं करते का?
हा, आणि झाडू मारते.
ठीक आहे. हे बघ किती जाळ्या लागलेत.
अरे बापरे.
घरामध्ये एवढी धूळ नव्हती, पण बाहेरच्या या पोर्चमध्ये भरपूर धुळा येतो, त्याच्यामुळे खूप घाण असते जाळ्या लागलेली आहे. तर मंडळी, तुमची चिंचणीला जायची तयारी कुठवर आली आहे? आमची तर आज साफसफाई झालेली आहे. यात्रेला जायला आमची सर्व साफसफाई करून झालेली आहे. तुमची कुठवर आली आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हो, व्हिडिओ जास्ती मोठा न करता व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा हा हा.
भेटू पुढील उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
हो.
Bye bye.